Kana Madhe Bali Ani Kapalala Tika G.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपण आपल्या एका ट्रेंडिंग व्हिडिओवरती व्हिडिओ हा होणार आहे मित्रांनो, आणि हा व्हिडिओ खूप जास्त ट्रेंडिंगला चालू आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ नक्की बनवा. व्हायरल होण्याची शक्यता खूप जास्त आहे या व्हिडिओला, म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ नक्की तुम्ही बनवा आणि रील्सला अपलोड करा, ठीक आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. आणि व्हिडिओ तुम्ही जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जीप फाईलमध्ये भेटून जाईल. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. जर तुम्हाला मटेरियल घेता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल फुल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याचे पण लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्रामची आणि आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी अशा प्रकारे जे काही आपलं सुपर VPN आहे तर इथून याला कनेक्ट करून घ्या आणि वरती तुम्ही सिंगापूर सर्व सिलेक्ट करा, ठीक आहे. आता अशा प्रकारे VPN connect केल्यानंतर जे काही आपलं आता CapCut Pro आहे याला ओपन करा, ठीक आहे. जर तुमच्याकडे CapCut Pro नसेल, हे मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेले आहे, तिथून तुम्ही इझिली घेऊ शकता, ठीक आहे. आता अशा प्रकारे CapCut Proला ओपन करा आणि न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करा आणि फोटोमध्ये येऊन तुम्ही तुमचा कोणता एक फोटो आधी घ्यायचे, ठीक आहे. जसं की तुम्ही हा फोटो घेतलेला आहे, फोटो घ्यायचे, खाली HDच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे इथं आणि इथून ॲड करून घ्यायचे फोटोला. वरती चौकोन बॉक्सवरती क्लिक करायची आणि इथं आपला फोटो ॲड होऊन जाईल. नंतर रेशोवरती क्लिक करायचे, 9.6 आहे रेशो घ्यायचे, टिक करायची. जर फोटो छोटा असेल तर या फोटोवरती क्लिक करायचे, दोन बोट ठेवून अशा प्रकारे फोटो तुम्ही झूम वगैरे करू शकता, ठीक आहे. आता काय करायची, या फोटोची लेअर जी काही असेल तर इथून याला अशा प्रकारे 30-40 सेकंदापर्यंत आधी वाढून घ्यायची, नंतर जो काही उरलेला भाग आहे नंतर आपण तो कट करून टाकू, ठीक आहे. आता त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, आता ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओजमध्ये यायचे आणि आपला आता जो काही जीप फाईलचा फोल्डर आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला अशा प्रकारे एक व्हिडिओ क्लिप दिलेली अशा प्रकारे. तर हे ट्रेंडिंग जे काही व्हिडिओ क्लिप आहे तर इथून हे ॲड करून घ्यायचे आणि इथून HDच्या ऑप्शनवरती क्लिक करून ॲड करून घ्या, चुकीच्या फुलवरती क्लिक करा आणि इथं बघू शकता हे रील आलेले आहे.
नंतर काय करायचे, दोन बोट ठेवून अशा प्रकारे लेअर जी काही रील आहे तर इथून हिला थोडंसं हा जो काही व्हिडिओ क्लिप आहे तर हिला इथून झूम करून घ्या. नंतर या व्हिडिओ क्लिपला अशा प्रकारे वरती तुम्ही घेऊन घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे वरती घेऊन घ्या, ठीक आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला या व्हिडिओला मास्क लावायचे, ठीक आहे. तर ते कशा प्रकारे लावायचे नक्की हा व्हिडिओ नीट लक्ष देऊन आता पूर्ण बघा, ठीक आहे. आता काय करायचे, या व्हिडिओवरतीच क्लिक करायचे आणि खाली ऑप्शन आहे तर हे स्क्रॉल करून पुढे येत चालायचे, अशा प्रकारे पुढे येत चालायचे. आणि इथं पुढे आल्यानंतर इथं बघू शकता इथं तुम्हाला मास्क नावाचं एक ऑप्शन दिसेल, तर याच्यावरती क्लिक करा. आणि इथं तुम्हाला एक हॉरिझॉन्टल नावाचं पहिल्या नंबरवरतीच ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करा, ठीक आहे. आणि इथं बघू शकता हे PV race आलेले आणि इथं तुम्हाला एक ॲरोसारखं गोलमध्ये इथं ॲरो आलेले आहे, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचे, जे काही PV race आहे तर इथून हिला अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचे, ठीक आहे. खाली अशा प्रकारे ओढायचे, ठीक आहे. आपला जो काही फोटो आहे तर याच्यात थोडंसं वरती राहू द्यायचे या PV रेसला, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि त्यानंतर हे जो काही खाली ॲरो दिलेले आहे तर या ॲरोवरती क्लिक करायचे. आता हे जे काही गोल ॲरो आहे याच्यावरती क्लिक करायचे आणि याला इथून थोडंसं अशा प्रकारे ओढायचे, ठीक आहे, जास्त नाही, थोडंसं ओढायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर इथं बघू शकता इथं तुम्हाला हॉरिझॉन्टलवरती क्लिक करायची, इथं पुन्हा अजून अशा प्रकारे, ठीक आहे. पुन्हा या ऑप्शनवरती क्लिक करायची, इथे ॲडजस्ट नाव आहे बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करायचे. शेवटी फेदरमध्ये यायचे आणि जी काही रेस आहे तर याला तुम्ही काय करायचे, थोडंसं वाढून घ्यायचे, जास्त नाही थोडंसं वाढवायचे, ठीक आहे. 35-40 पर्यंत तुम्ही वाढून घ्या, जेवढं तुमच्या फोटोच्या हिशोबानुसार तुम्हाला ठीक वाटेल तेवढं तुम्ही वाढून घ्या, ठीक आहे. आणि इथून ओके करून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर इथं बघू शकता आपला फोटो बराबर इथं लागून गेलेला आहे. त्यानंतर जर फोटो इथं बराबर लागला नसेल, तुमच्या चेहऱ्यावरती हे व्हिडिओ येत असेल तर तुम्ही काय करायचे, या फोटोवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे तुम्ही इथं तुम्ही अशा पद्धतीने खाली ओढून घ्यायचे, ठीक आहे. तर मी बराबर इथून लावलेलं आहे. आता मी जसा हा फोटो आहे तसं राहू देतो, थोडंसं खाली इथून ओढून घेतो याला, ठीक आहे, अशा प्रकारे. तर अशा प्रकारे इथून आता हा व्हिडिओ आणि हा फोटो बराबर इथून तुम्ही तुमचा फोटो बराबर इथून लावून घ्यायचे. त्यानंतर काय करायचे, अजून सुरुवातीला यायचे आणि काय करायचे, इथं ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, ठीक आहे. पुन्हा ॲड ओव्हरलेमध्ये आल्यानंतर काय करायचे, जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे, इथून जो काय आपला बीटमार्क व्हिडिओ आहे इथून याला ॲड करून घ्यायचे, चुकीच्या पुलवरती क्लिक करायचे. आता त्यानंतर खाली ऑप्शन यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि जो काही खाली एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नाव दिसेल याच्यावरती क्लिक करून इथून याच्यावरचं जे काही ऑडिओ असेल या व्हिडिओवरती तर ते तुम्ही इथून अशा पद्धतीने खाली घेऊन घ्यायचे. पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे आणि ओव्हरलेमध्ये क्लिक करायचे. आता या व्हिडिओवरती क्लिक करायचे, दोन बोट ठेवून लेअरला थोडंसं झूम करून घ्या, ठीक आहे. आता मित्रांनो या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी आता बीट 1 बीट 2 नाव दिसलेलं बघू शकता, अशा प्रकारे इथे थांबायचे आणि जो काही आपला वरचा मेन फोटो असेल तर या फोटोवरती क्लिक करायचे, स्प्लिट करायचे, पुन्हा पुढे यायचे, जिथं आता बीट 2 नाव दिसेल तिथं तिथं थांबायचे, तुम्ही अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथं थांबायचे, मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओमध्ये टोटल मी तुम्हाला 29 पर्यंत बीट लावून दिलेले आहे, त्यानुसार तुम्ही तुमचे फोटो पटापट इथून कट करून घ्यायचे आहे, ठीक आहे. तर मी पटापट आता बीटनुसार आता हा फोटो कट करून घेतो, ठीक आहे.
तर मित्रांनो आता बघू शकता आता 29 पर्यंत टोटल हे सर्व बीट होते. त्यानुसार मी आता वरचा फोटो स्प्लिट करून घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचे, पुन्हा थोडंसं पुढे यायचे. आता ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे. आता वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून पुन्हा इथून याला स्प्लिट करून जो काही उरलेला पुढचा भाग असेल इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर जो काही हा ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आपण घेतला याला पण इथून डिलीट करून टाकायचा आहे. ठीक आहे, आता पुन्हा सुरुवातीला यायचे, पुन्हा ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमध्ये यायचे. इथे मी तुम्हाला PNG दिलेली, इथून PNG घेऊन घ्यायची, HDच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, ॲड करून घ्यायची, PNGला चुकीच्या फुलवरती क्लिक करायची, PNGला शेवटीपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचे. ठीक आहे, तर अशा प्रकारे शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि PNGला तुम्हाला ज्या ठिकाणी ठेवायचं असेल तिथं तुम्ही ठेवून घ्यायचे. तर मी तर याच बाजूला इथं वरती ठेवून घेतो. ठीक आहे, जेणेकरून फोटो आपला छान वाटेल. ठीक आहे, आता अशा प्रकारे इथून बराबर इथं ही PNG तुम्ही लावून घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला या सर्व फोटोंना ट्रान्झॅक्शन लावायचे, जे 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 काही चौकोन बॉक्स बनलेले बघू शकता फोटोच्या मध्ये मध्ये, तर याच्यामध्ये वरती आपल्याला फ्लॅश नावाचा ट्रान्झॅक्शन लावायचे. आता काय करायचे, आता या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे. ठीक आहे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर ट्रान्झॅक्शन लोडिंग होतील. लोड झाल्यानंतर इथं तुम्ही लाईट इफेक्ट्सवरती क्लिक करायचे, नंतर थोडंसं थांबायचे. ठीक आहे, आता लाईट इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा थोडंसं पुढे यायचे, अशा प्रकारे पुढे येत चालायचे. ठीक आहे, तर अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि ते तुम्हाला एक ब्लँच नावाचा जो काही हा ट्रान्झॅक्शन आहे ब्लँच नावाचा, तर इथून शोधायचे आणि जे काही रेस आहे तर इथून याला 0.2 सेकंदापर्यंत कमी करायचे आणि इथं तुम्ही जे काही खाली नाव आहे अप्लाय टू ऑल, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि ओके करून द्यायचे. त्यानंतर सर्व बॉक्सला हा जो काही ट्रान्झॅक्शन आहे तर तो लागून जाईल. ठीक आहे, त्यानंतर आता एवढं झाल्यानंतर काय करायचं, आता जो काही आपण हा व्हिडिओ क्लिप घेतलेला आहे याच्यावरती क्लिक करायचे. ठीक आहे, तर या व्हिडिओ क्लिपवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे, ॲडजस्टच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि तुम्ही जो काही ॲटो ॲडजस्ट नावाचं ऑप्शन आहे, बटन आहे, याच्यावरती क्लिक करायचे आणि ओके करायचे. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचं सर्व फोटोंना, आपले जे काही वरचे मेन केलेले फोटो आहे कट केलेले, तर यांना आपल्याला आता ॲनिमेशन लावायचे. त्यासाठी आता पहिला फोटो जसा आहे तसं राहू दे. आता जो काही 2 नंबरचा फोटो आहे याच्यावरती क्लिक करा. ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे यायचे. ठीक आहे, ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर काय करायचे, आता इथून आपल्याला ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोंना. आता कॉम्बोमध्ये यायचे, आता जे जे मी तुम्हाला पटापट ॲनिमेशन सांगणार आहे ते तुम्ही शोधायचे आणि ते तुम्ही लावून घ्यायचे. ठीक आहे, आता जो काही आपला 2 नंबरचा फोटो आहे तर याला तुम्ही काय करायचे, राईट झूम नावाचा बघू शकता, हा राईट झूम नावाचं ॲनिमेशन शोधून लावून घ्यायचे. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि इथून याला लेफ्ट झूम नावाचं जो काही ॲनिमेशन आहे तर तो लावायचे, बघू शकता हा वाला. ठीक आहे, नंतर पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही काय करायचे, झूम 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे 5 नंबरचा, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि तो तुम्हाला एक ओबले नावाचा ॲनिमेशन दिसेल तर तो तुम्ही लावायचे. ठीक आहे, अशा प्रकारे पुढे चालायचे.
आणि इथं बघू शकता ओबले नावाचे ॲनिमेशन आहे, तर इथून लावून घ्यायचे 5 नंबरच्या फोटोला. आता 6 नंबरच्या फोटोवरती यायचे. आता इन नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे 1 नंबरचा, ठीक आहे. पुन्हा हे ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक रॉक व्हर्टिकल नावाचं ॲनिमेशन इथून तुम्ही शोधायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकता इथं तुम्हाला रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन दिसेल, तर इथून शोधून लावून घ्यायची आणि याचे जे काही रेष आहे तर इथून हिला एक सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा हे ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्ही रॉक होरिझॉन्टली नावाचा जो काही ॲनिमेशन बघू शकता हा आला, तर इथून शोधायचे आणि याची पण रेष 1 सेकंदापर्यंत वाढून घ्यायची. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायची अशा पद्धतीने 8 नंबरचा. पुन्हा इथून काय करायचे, जो काही रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन आहे पुन्हा इथून तोच लावून घ्यायचे, बघू शकता हा आला, ठीक आहे. आणि याची पण रेष इथून वाढून घ्यायची 1 सेकंदापर्यंत. आणि पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आता आपला 9 नंबरचा. आता काय करायचे, तर तुम्ही थोडंसं पुढे चलायचे अशा प्रकारे आणि पुढं आल्यानंतर इथं तुम्हाला प्रोमध्ये ट्रुबलेन्स नावाचा बघू शकता, ट्रुबलेन्स 2 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर इथून लावून घ्यायचे, याची रेस पण 1 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. जर तुमच्याकडे प्रो इफेक्ट्स नसतील तर याच्या जागेवरती तुम्ही वेगवेगळे ॲनिमेशन लावू शकता, ठीक आहे. आता याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि इथं तुम्ही काय करायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्ही एक ड्रॉप डाऊन नावाचं जो काही ॲनिमेशन आहे तर तो तुम्ही इथून शोधायचे, ठीक आहे, ड्रॉप डाऊन, ठीक आहे. तर बघू शकता हा ड्रॉप डाऊन नावाचं ॲनिमेशन शोधायचे, याची रेस पण 1 सेकंदापर्यंत वाढून घ्यायची. पुन्हा अजून पुढे यायची याच्या पुढच्या फोटोवरती, पुन्हा कॉम्बोमध्ये यायचे. आता अशा प्रकारे कॉम्बोमध्ये आल्यानंतर काय करायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे या फोटोला. याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला इथून पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला फॉल राईट नावाचा बघू शकता, फॉल राईट नावाचा इथून हा ॲनिमेशन लावून घ्यायचे. नंतर पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही झूम 1 नावाचा बघू शकता ॲनिमेशन लावायचे. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि अशा प्रकारे पुढे चलायचे. आणि पुढे आल्यानंतर इथं बघू शकता शे इन नावाचा बघू शकता हा ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे. आता याच्या पुढचे जे काय तर छोटे छोटे आता कट केलेले फोटो बघू शकता, टोटल आपले 1 2 3 4 आणि 5 हे बघू शकता, हे टोटल 5 फोटो आहे. तर यांना कॉम्बोमध्ये यायचे आणि कॉम्बोमधून इथून झूम 1 नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे, ठीक आहे. तर इथून अशा प्रकारे झूम 1 नावाच्या ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे, हे 5 फोटोंना. त्यानंतर आता याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे. आता याच्या पुढच्या फोटोवरती आल्यानंतर पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि तर तुम्ही स्ट्रेट अँड डिस्टर्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि इनच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथून तुम्ही रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावून याची रेष इथून 1 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे. पुन्हा आता कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही झूम 1 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. पुन्हा इन नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इन नावाच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे अशा प्रकारे. तर अशा पद्धतीने पुढे येत चालायचे आणि इथं तुम्ही काय करायचे, सोईंग बॉटम राईट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे बघू शकता हा आला, तर इथून लावून घ्यायचे. याची रेस पण इथून एक सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे आणि पुन्हा आता याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर याच्यावरती यायची. ठीक आहे, आता याच्यावरती आल्यानंतर पुन्हा आता कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून जो काही आता झूम वन नावाचे ॲनिमेशन आहे तर याच्या पुढचे फोटो, याच्या पुढचे जे काही सर्व फोटो आहेत आपले, तर जर इथं अशा प्रकारे क्लिक होत नसेल फोटोवरती तर लेअरला झूम करून घ्यायचे, फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये येऊन अशा प्रकारे आता या फोटोच्या पुढचे जे काही सर्व फोटो असतील तर इथून याला झूम वन नावाच्या ॲनिमेशन पटापट इथून लावून घ्यायचे. ठीक आहे, सर्व फोटोंना झूम वन नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. ठीक आहे, आणि टिक करा. आणि जो काही इथं शेवटी कॅपकटचा लोगोचा व्हिडिओ असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे आणि ॲरोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि इथं आल्यानंतर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे आणि जो काही सुपर लार्ज स्पोर्ट नावाचा बघू शकता हा इथून व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि इथून या फोटोला लावून घ्यायचे. ठीक आहे, आता बघू शकता आपला आता पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले आहे. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर वरती क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, खालचे जे काही क्वालिटीचे रेष आहे तर इथून हिला फुल वाढून घ्यायचे आणि वरती ॲरो दिलेले आहे, ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.